हॅलो, CookwithHarshaमध्ये आज आपण घरी रेस्टॉरंट स्टाईल क्रीमी आणि सिल्की स्मूथ अशी दाल मखनी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपी चला सुरू करूया. दाल मखनी बनवण्यासाठी एक बाउल घ्यायचं आणि त्या बाउलमध्ये इथे मी एक कप एवढी उडदाची डाळ घेतली आहे. तुम्ही साबूतवाले जे उडीद असतात ते पण घेऊ शकता. ॲक्च्युली रेस्टॉरंटमध्ये ते उडीदच वापरतात, पण माझ्याकडे नव्हते म्हणून ही डाळ वापरली आहे. एक कप डाळीसाठी वन फोर्थ कप एवढा राजमा घ्यायचा आहे. शक्यतो असा जो लाल राजमा असतो तो घ्यायचा, काळा असेल तर तो अवॉइड करायचा, याने दाल मखनीला टेस्ट खूप छान येते. आता ही जी डाळ आणि राजमा आहे ते तीन ते चार वेळा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावर हे जे काळं पाणी दिसत आहे ते बिलकुल राहायला नको. तर बघा इथे डाळ धुवून घेतली आहे व्यवस्थित. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, एकदम क्लिअर पाणी वर दिसत आहे. आणि हे आता आपल्याला डाळ तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायची आहे. चार तासानंतर बघा डाळ छान फुललेली आहे, डबल झाली आहे साईजनी. बस आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ शिजवण्यासाठी कुकर घ्यायचा आहे आणि त्या कुकरमध्ये ही जी डाळ आहे भिजवलेली ती पाण्यासकट टाकून द्यायची. भिजलेलं जे डाळ भिजलेलं पाणी आहे ते फेकायचं नाहीये, त्यासोबतच डाळ शिजवायची म्हणजे टेस्टी होते. डाळीमध्ये शिजतानाच एक तेजपान आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकायचा म्हणजे कलमी, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या आणि चार ते पाच लसणाच्या कळ्या टाकायच्या आहेत. रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये बिलकुल याच पद्धतीने दाल मखनी बनवतात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर दोन कप एवढं पाणी मी घातलं आहे, किंवा डाळ डीप होईल आणि डाळीच्या वर एक इंच पाणी राहील एवढं पाणी घालायचं. थोडं तेल टाकायचं वरून, म्हणजे डाळ कुकरच्या बाहेर झाकण जे खराब होतं ते होणार नाही, तेलामुळे डाळ वर येणार नाही. तेल टाकल्यानंतर फिरून घेऊया आणि आता कुकरचं झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर हिला सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरला. सात ते आठ शिट्ट्या मी काढून घेतल्या. आता कुकरही थंड झाला आहे, वाफ गेली आहे पूर्णपणे. बघूया डाळ शिजली आहे की नाही. तर इथे बघू शकता डाळ मस्त शिजली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता या डाळाला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तर एकतर विस्कर किंवा जर तुमच्याकडे ती लाकडाची घोटणी असते त्याने घोटायची, ज्याने तुम्हाला घोटायला इझी जातं त्याने ही डाळ एकदम घोटून अशा प्रकारे प्लेन करून घ्यायची, एकदम स्मूथ. आता दाल मखनी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घेतलं आहे आणि त्यामध्येच दोन टेबलस्पून एवढं बटर घालायचं. बटर मेल्ट झालं की यामध्ये अर्धा चम्मच एवढं जिरं आणि तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत ते घालायचे. तर दाल मखनी बनवताना कांदे जे आहे ते एकदम बारीक चॉप करून घ्यायचे, चॉपरमधून सुद्धा करू शकता. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आणि एकदा का अशा प्रकारे कांदा सोनेरी रंगाचा झाला थोडा की त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घालायची. तर एक टेबलस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घातली आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा मीडियम फ्लेमवर जोपर्यंत सोनेरी रंगाची होत नाही तोपर्यंत परतवायची.
तर बघा, आलं लसूण पेस्ट पण सोनेरी रंगाची झाली आहे. आता यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. तर तीन मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत पाणी न घालता आणि त्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आहे. ही टोमॅटोची प्युरी आता जोपर्यंत हे टोमॅटो तेल सोडत नाही किंवा यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत शिजवायचे आणि फिरवत फिरवत शिजवायचे. तर इथे बघू शकता टोमॅटोमधलं जे मॉइश्चर आहे किंवा पाणी आहे ते ॲब्सॉर्ब झाले आहे आणि तेल पण आलेलं आहे टोमॅटोच्या वर, म्हणजे टोमॅटो शिजले आहे. आता यामध्ये हळद टाकली आहे वन फोर्थ टीस्पून, दोन टीस्पून एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, एक टीस्पून जिरं पावडर आणि एक टीस्पून एवढं धने पावडर टाकलं आहे. सुके मसाले टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत सुके मसाले असे फिरवत फिरवत परतून घ्यायचे. बघा अशा प्रकारे या सुक्या मसाले टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटलं आहे. आता जी शिजवलेली आणि घोटून ठेवलेली डाळ होती ती टाकून घ्यायची पूर्ण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. डाळ जेव्हा टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम लोवर ठेवायचा आणि लो फ्लेमवर मिक्स करून घ्यायची बिलकुल अशा प्रकारे. नंतर व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी दाल मखनी बनवताना बिलकुलही वापरायचं नाहीये, तर गरम पाणीच वापरायचं किंवा कोमट पाणी सुद्धा वापरू शकता. गरम पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त सिल्की स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे डाळीला. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. मीठ आपण डाळ शिजवताना घातलं नव्हतं तर आता घालायचं आणि झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं शिजवायची. तर साधारणतः दहा ते बारा मिनिटापर्यंत ही डाळ मीडियम फ्लेमवर मी बॉईल करून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता डाळीला छान उकळी आलेली आहे, मस्त बॉईल झाली आहे डाळ. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन साहित्य टाकायचे आहे जे दाल मखनीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे बटर. तर दोन टेबलस्पून एवढं बटर मी या डाळमध्ये टाकलं आहे आणि परत छान फिरून घ्यायचं. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे फ्रेश क्रीम. तर अर्धा वाटी इथे मी फ्रेश क्रीम वापरलेली आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची जी साय असते ती थोडी फेटून घ्यायची, त्याने सुद्धा या डाळचं जे टेक्स्चर आहे ते अगदी हॉटेलसारखं क्रीमी एकदम मखमली होतं. या डाळचं जे टेक्स्चर आहे ते एकदम क्रीमी असतं, म्हणूनच याला दाल मखनी असं म्हणतात, कारण मखनी म्हणजे एकदम बटरसारखं स्मूथ आणि ही डाळ सुद्धा एकदम टेक्स्चरला स्मूथ असते. आपली डाळ ऑलमोस्ट रेडी झाली आहे. फक्त गार्निशिंगसाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या स्लिट करून टाकायच्या, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि अर्धा चम्मच कसुरी मेथी घालायची, फिरवून घ्यायचं व्यवस्थित आणि एखादा मिनिटपर्यंत ही डाळ शिजवायची. तर बस आपली दाल मखनी तयार झाली आहे. आता याला हॉटेलसारखं लुक आणि टेस्ट देण्यासाठी यावर आपण तडका लावणार आहोत. तर तडका पॅनमध्ये तेल घेतलंय. तेल तापलं की त्यामध्ये दोन ते तीन सुक्या मिरच्या, अर्धा चम्मच कसुरी मेथी आणि एक चम्मच एवढी काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे. तडका तयार झाला की गॅस बंद करून घ्यायचा आणि हा गरमागरम जो तडका आहे तो आपल्या दालवर टाकून घ्यायचा. यामुळे दिसायला तर डाळ खूप छान दिसते आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते.
तर आपली एकदम रेस्टॉरंट स्टाईल dal makhani तयार झालेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त जो सोकिंगचा टाइम आहे तेवढाच लागतो, बनवायला जास्त टाइम लागत नाही. तर तुम्ही ही हॉटेल स्टाईल dal makhani घरी नक्की ट्राय करून बघा. ही दाल मखनी आहे ना मला स्पेशली तंदूर रोटीसोबत खायला खूप आवडते. तसं तुम्ही राईस, बटर नान याच्यासोबतही खाऊ शकता, त्याच्यासोबत खूप छान लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.